मित्रांनो, साडेपाच वाजून गेल्यात आणि आमची भाऊबीज साजरी झाली मस्तपैकी. आणि इकडं आलोय, अनुभवाची गुरं आल्यात मस्तपैकी. कपडे बिपडे घातले ती दुसरी. झालंय नियोजन, दोरा फेरा खटाखट बांधलाय आणि म्हणलं व्हिडिओ काढाव. आमच्या अनुज चाललंय गुरं बांधायचं नियोजन. आताच आल्यात, सुग्रास ठुलंय आणि मस्तपैकी. आणि असा आहे विषय, बाकीचा नाही काय. व्हिडिओ काढलाय थोडा, ती दिन टाकून, काय काय विषय नाही. आणि आमचा आद्या काहीतरी खातोय, काय खातोय काय माहिती, बघावं लागेल. काय खातोय रे आद्या? खातोय पेडा आमचा मस्तपैकी. आणि हो का असं आबाळ आलं इकडे, हो तुम्हाला दिसतंय हो कसं झालंय बघ. ह्या साईडने असं झालंय. परत हो इकडं मागच्या साईडला पण भरपूर आबाळ आहे. इकडे बी कडनी आहेत कोकण्या भरपूर. सोलापूरला पाऊस झालाय, बातमी आता बघितली, सोलापूरला ज्येष्ठ नाव पाऊस झालेला आहे. आणि आपण इथं बाँड्री नगर, पुणे आणि सोलापूर बाँड्रीत आहे, मग आपल्याला कधी बी झुडपू शकतो, काय सांगता येत नाही तसं. निटोपा नाही पावसाचा. आणि हा विषय मित्रांनो असा. आता तुम्ही म्हणता ना गडी कसं काय कडक दिसतोय, कडकच दिसणार गडी. थोडं असं कार्यक्रम कार्यक्रम म्हणल्या थोडं कडक राहावं लागते. हो मस्त पैकी हो शेंग लागली तुरीला शेंग. आणि हाय म्हणलं आबा येते ना आता अं, दहा पंधरा मिनिटात. बघू आता कसा विषय होतोय कसा नाही. सायंकाळचा टाइम मस्त झालेला आहे असं. अं, आबा आल्यावर आमच्या गुरांचा लय कुटाणा असतो मागं परत, बेकार विषय असतो. काय वाजतंय काय माहिती. व्हिडिओ बंद करावा लागतंय मग व्हिडिओ. आद्या कुत्र्याला हाडहाड करतोय, कुत्रं काय जाय नाही, कुत्रं करतंय लापाटावानी. इकडं आलंय चांगलं आणि झाली मस्तपैकी. असं काय विशेष नाही, एवढंच आज निवांत होतो. आज एस टी पी नीट केला आणि मला वाटतं अजून काय केलं, ते अवजार एक धुलं, पेरणी अवजारी. पेरणी अवजारात भरपूर घाण झाली ती आणि ती काय व्हायचं सडून जातं ती पत्राताचं. त्यामुळं मग खत पेरलं होतं त्या दिवशी मका पेरताना, ते धुवून काढलंय मस्तपैकी. आता काय विषय नाही, खटाखट झालंय त्याचं वातावरण. अहो आणि आमचा अनु झालं काय नाही, गप्पा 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 खाऊन घेतले. ओके झाले सगळं असं. आकाश भाऊ, आमचं सर आणि विशाल भाऊ बसल्यात रोडवर. म्हणलं चला इकडे चक्कर टाका पोर आणि ते गप्पा. म्हणलं त्यांच्या कशाला गप्पा घ्यायच्यात. आणि पोरगी दि- दिदीची पोरगी खनीभर रडत होती म्हणून घेतली होती मी. आण भाऊन आद्या ओळीस खनीभर. मग काय नाही, मग विषय झाला. मग तिथं अंकीला म्हणलं खेळ, मी करतो व्हिडिओ तोवर असं. मग ती काढला मस्त पैकी. काय असा विषय आहे. काय नाही बाकीचं मित्रांनो, हे चाललंय. हो, बाकीचं नाही काय विषय. आणि कोक्यांनी भारतात जोर धरलेला आहे. कोक्या कार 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 करीत आहेत. वातावरण स्थिर झालंय, वारं फिरं नाही, काय नाही. पावसाचं वातावरण होय जा होयासारखं झालंय. मला वाटतं येऊ शकतो पाऊस संध्याकाळी, काय सांगता येत नाही. Not guarantee खेळ आहे मस्तपैकी. आणि वर तर किती भारी झाले बाबा. ये क्या हुआ, कैसे हुआ, कुछ पता नहीं. कोंबड्या काटाड्या टाकल्यात तरी उकरंड्यावर यायला लागल्यात. तर कोंबड्यांना जरा पॅकच करावं लागेल वाटायला लागले. आता खाली शेण उकरून साऱ्यात आणते. दोन आल्यात तेव्हा तुम्हाला धावतो. तुम्ही म्हणता काय जॅके आणतो, तेव्हा तिकडे दिसल्या का तेव्हा तिथं काय लय अवघड आहे विषय, अवघडच आहे जरा. अनुभव जरा दमाने खाते काय ती वासरू का उशिरा ठुलताला होय लागा. ही तर जिबीला चिटकोसर जमाय आले काय यांचं. होय ना, तेवढं आहे. गावरानला का स्वच्छ लय राहते त्या अंगाला कवा दिसती घाण. ही बघ सारखी बांधली असते बारमाय. गिरण गावरान गाय आहे ना, गिरण गिरण गाव गा गावरान क्रॉस आहे ती. हा, म्हणजे अंग मळून बी घेत नाही आणि काहीच नाही. हा, स्वच्छता स्वच्छता किती ठेवत ती शरीराची. हे जर्शांचं काय खरं आहे? जर्शांचा अवघड विषय आहे. काय काय करायचंय भाडे? काढ की तुमच्या मोबाईल मध्ये. तात्याचं आहे की तात्या तुझ्यात काढ.
मोबाईल मागते ते, अजून कसला फोटोशूट करायचा आहे काय माहिती. काढते ते काढते ते, काढा काढ. फोटोशूट चाललाय. आता आमच्या दिदामाईनी साडी बदलून ड्रेस घातलाय, फिरवून चालू. थांबा केला का काय का येतोय गेला. हो का, आज चाललंय.
खंडराया.
बंद कर ना.
हात ना फुल घे रे.
फुलगी तात्याचा मस्त मागाचा मोबाईल गेला.
माझा नाही रे ते.
कोणाचा आहे मग?
बिदूचा आहे.
मोटरला आहे का? देऊच का?
जाय तू चल की फोटो
जेवाच लागेल ते.
चला
काढाय.
चल.
मित्रांनो, फोटो काढून झाल्यात आणि दिदी चालली चहा प्यायला वहिनीच्यात, आणि मी बी चाललोय दिदीवर नांगचिंग नांगचिंग करीत चहा प्यायला. चहा चहा प्यायला चाललंय चहा. दीदी म्हणते तुझं कण बघतय, बघणारे बघते तर सोपं काम नाही आपले. हा का, कसं आहे ना इशी का? दीदी रा दीदी रविवारी जायची सोमवारी
संडे.
संडे को जाने वाली है दीदी वापस. आमचं रोज असतं, त्यांना काय वाटत नाही का वहिनी?
केला असला तर केला.
तुळशीचं पान आणि इथं बसलेत अनुभव बसलेत, अनुल सर बसलेत आणि आमची तिथं मॅडम बसलेली आहेत अशा तऱ्हेने. आणि आता चहा होत आहे, आता मी बसतो इथं.
तुम्हाला नाही.
नाही मी पिऊन जाणार, मी बसणार.
मी देणार नाही.
येऊ
मी देणार नाही हो.
बोलू काय तिकडलं गँग मग?
नका हो, नका बोलू. ए, लाईट आली ना.
गँग बोलू काय? गँग बोलू?
लाईट लाईट आली या.
आमचे गुरु तर कसं काय येणार काय ना भाऊ. आबा तर कसलं घेऊन येते ते काय माहित. फटाकडे फटाकडे वाजतात फटाकडे आले. अचक भाऊ तो को गुरु का आल्या ती काय घेऊन येतोय मागे, तो कशी का आलाय? लय जावगड लागते गाईचं. एक एकच गाई ती, दुसरी गाई बी चपळे लागत यातली. एक आता आणलेलीच गाई जरा थोडी पाय चापती थोडी, नाही ते बाकीची बरीच. गरम होतंय, पाऊस येईन वाटतंय बुवा.
अरे तुला अचानकच पाऊस आला रे.
मी तुम्हाला काय म्हणलं होतं?
हा.
मी तुम्हाला काय म्हणलं होतं रात्री?
अरे परीच्या अंगावर टिपकं पडून परी रडायला लागली तर मला म्हणलं काहीतरी झालं का रडायला लागली, मग जाग आली.
<laughs> तो म्हणले असं आला रे आला आला. अयो दिवाळीत गार सुटाय टाकून नाही ते संकट मागा लागल्यात.
एक बाय तर इस्तीत म्हणजे पाऊस नाही वाटत
कोयला का दिवाळी चालू गार ही सुटाय पाहिजे नाही तीच मागं लागली.
दोन तारखेला चालू होणार आहे.
गार वय कवा दिवाळी झाल्यावर गार चालू व्हायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे? होय होईन तसलं.
हम्म.
ते आलेला आहे मस्तपैकी आणि हा वहिनी दिला आहे मस्त. <laughs> चला या गोष्टी चेक बघायला आहे आणि आमची गुरं हुक हुक आला. अवघड विषय होतो का? आली काय नाही? आले आहे मी.
ते हे देऊ का वाटी देऊ का?
नको नको, पितो पटापट हयातच काय तो.
आलात का घरी नाही?
पितोय चहा. गुरं आले मस्त पैकी. मित्रांनो, व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळच्या भागात. चला, बाय बाय.